Kolhapur जिल्ह्यात अवैध व्यवसायात वाढ होत असल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवैध व्यवसायावर कारवाईला प्रारंभ केलाय. आज पहाटे या पथकानं करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या साईनगरात छापा टाकून सात गावठी हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या, तर एक लाख शहाऐंशी हजाराचं साहित्य जप्त केलं. जिल्ह्यातील अवैध व्यवसायावर कारवाईचा बडगा उगारला जातोय. आज पहाटे करवीर तालुक्यातील कणेरीवाडी इथल्या साईनगर कंजारभाट वसाहतीतील गावठी हातभट्ट्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. त्यावेळी सात गावठी हातभट्ट्या या पथकानं उद्ध्वस्त केल्या. पाच हजार सहाशे लिटर कच्चं रसायन, दोनशे लिटर पक्कं रसायन, वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू असं एक लाख शहाऐंशी हजार रुपयांचं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी काजल घारुंगे, हिना बागडे, सुरेखा घारुंगे, संदीप घारुंगे, उमा अभंगे, पूजा बाटुंगे, स्वाती बागडी यांच्या विरोधात गोकुळ शिरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र करमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, सहाय्यक फौजदार शहनाज कनवाडे, संजय पडवळ, संजय हुंबे, अमित सर्जेन, निवृत्ती माळी, शिवानंद मठपती यांनी केली.